नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. Lok Sabha निवडणुकीच्या प्रचाराचे दोन टप्पे पूर्ण झाले, म्हणजे दोन टप्प्याच्या निवडणुका झाल्या, मतदान झालं. आता तिसऱ्या टप्प्याचं मतदान सात मे रोजी आहे. चौथ्या टप्प्याचं मतदान तेरा मे रोजी, पुन्हा वीस मे. प्रचाराने अतिशय वेग घेतलेला आहे. विदर्भाची निवडणूक तर संपली, मराठवाड्यातला एक टप्पा पूर्ण झालेला आहे. यात या सगळ्या प्रचारामध्ये आता गाजतायत ना महाराष्ट्रात आणि देशातच नरेंद्र मोदींच्या सभा गाजतायत. बाकी दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या सभांना गर्दी आहे, पण मताच्या बाबतीत मात्र सांगता येत नाही. नरेंद्र मोदी बघा, दोन हजार चौदाची निवडणूक हे देवा मोदींचंच आकर्षण होतं. दोन हजार एकोणीसची निवडणूक तेव्हाही मोदींचंच आकर्षण होतं आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतही मोदी हे अत्यंत हिरहिरीने प्रचारात स्वतः दररोज तीन ते चार सभा घेत आहेत. महाराष्ट्रात जवळजवळ सगळ्या मतदारसंघात ते जात आहेत. विरोधक प्रश्न असे उपस्थित करतायत, ज्या अर्थी पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येक मतदारसंघामध्ये येत आहेत तेव्हा राज्यातली भाजपा घाबरलेली आहे. कारण त्यांना असं वाटतंय की नो मोदी आले तरच काही टिकाव लागेल, कारण आमची ताकद मोठी आहे, असं विरोधकांचं म्हणणं आहे. तर एक प्रधान सेवक म्हणून कुठलीही रिस्क न घेता अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायचं, सरकारचं काय म्हणणं आहे हे मांडायचं, याच्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या सभा आम्ही घेतोय असा दावा महायुतीतली मंडळी करतायत. ठीक आहे, ते दावे प्रतिदावे ते होत असतात, पण यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नरेंद्र मोदी सभांमधनं जे बोलतायत ना, बघा जवळजवळ सगळ्या मतदारसंघातले स्थानिक मुद्दे काय आहेत. देशपातळीचे मुद्दे तर सगळीकडेच बोलायचे असतात. महाराष्ट्रातलं राजकारण कसं बदलतंय आणि स्थानिकचे मुद्दे हे सगळे विषय ते डोक्यात ठेवतात. प्रामुख्याने काँग्रेसचे शहजादे असा शब्द वापरतात ते राहुल गांधीच्या बाबतीत, आणि काँग्रेसवरती ते सडकून टीका करतात, कारण दहा वर्ष झालं काँग्रेस सत्तेतून हद्दपार झालेली आहे. पुन्हा काँग्रेसला सत्तेत येऊ द्यायचं नाही या जिद्दीने नरेंद्र मोदी फिरतायत. आणि ते काय सांगतायत, मग जाहीरनाम्यामध्ये काँग्रेसने मांडलेले जे मुद्दे आहेत, आणि होतंही कसं माहिती आहे की मोदी काहीतरी बोलायला जातात आणि काँग्रेसची मंडळी त्यांना सपोर्ट करणारेच भूमिका मांडतात.
म्हणजे प्रामुख्याने वारसा हक्क कर म्हणजे वारसा कर अशी एक संकल्पना या जाहीरनाम्यातून मांडली जाते आहे आणि ज्यांना जास्त मुलं आहेत अशांना ती संपत्ती वाटली जाणार आहे. आता प्रचारात त्यात थोडा बदल करून मोदी असं म्हणतायत की हे त्यांच्या वोट बँकेमध्ये वाटले जाणार आहेत. तुमच्या संपत्तीतून मिळणारी जी जे काही उत्पन्न आहे पंचावन्न टक्के पन्नास टक्के हे सरकार घेणार आहे असं जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलंय. हे तुम्हाला पटणार आहे का? असं तुम्ही कष्टाने कमवलेले पैसे असे सहजपणे कोणालाही द्यायला तुम्ही तयार आहात का? असे लोकांना प्रश्न विचारत काँग्रेसला ते अडचणीत आणतायत. सॅम पित्रोदा हे जे सल्लागार आहेत राहुल गांधीचे, त्यांनी असं म्हटलं की अमेरिकेमध्ये पंचावन्न टक्के सरकार वारसा कर घेतं, इनहेरिटन्स टॅक्स, आणि अशा पद्धतीनं आपल्याकडे देखील गरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी असं करायला पाहिजे. आता ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे वगैरे असे सगळे खुलासे झाले, पण हा धागा पकडत मोदी लोकांना ठासून सांगतायत आणि ते असं म्हणतायत की तुम्ही जरा आठवा दोन हजार चौदाच्या अगोदरचा काळ की काय आहे, सगळ्या ठिकाणी रेल्वे स्टेशन, बस स्टँड ह्या ठिकाणी अनाऊन्समेंट असायची. काय अनाऊन्समेंट? अनोळखी वस्तूला हात लावू नका, कदाचित त्यात बॉम्ब असू शकतो. सगळ्या सगळीकडे अशा जाहिराती व्हायच्या, कारण तेव्हा बॉम्बस्फोटाची मालिका होती. ते म्हणाले आम्ही सत्तेत आल्यानंतर पाकिस्तानला घरात घुसून मारलं आणि त्यानंतर आता कुठे अनाऊन्समेंट अशी ऐकायला मिळते? एखादा बॉम्बस्फोट पुन्हा कुठं झाला? ते जे मांडणी करतायत ना ते अतिशय कल्पकतेने मांडणी करतायत. बघा, संविधान हटाव ही छुपा एजंट आहे भाजपचा असं काँग्रेस टीका करतं, तर ते म्हणतायत की प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकर जरी खाली आले तरी ते संविधान बदलू शकणार नाहीत. आणि त्यांचा दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तीनशे सत्तर कलम आम्ही हटवलं आणि जम्मू काश्मीरमध्ये संविधान लागू केलं. तिकडच्या जनतेला स्वातंत्र्यापासून, संविधानापासून, संविधानाचे जे हक्क आहेत त्याच्यापासून वंचित ठेवण्याचं काम काँग्रेसने केलं होतं. आमच्या सरकारने तिकडे संविधानाची अंमलबजावणी केलेली आहे. अतिशय वेगळ्या पद्धतीने तो मुद्दा मांडला आहे. काय आहे हे जे आपण जे काही केलं ते म्हणाले बघा आता तुम्ही विकासाच्या विषयामध्ये काय बातम्या असायच्या, विकासाचे दर अजून खालावले, विकासाची गती मंदावली, अशा हेडलाईन होत्या. आता जगाच्या तुलनेत भारताची विकासाकडे झेप, अकरा नंबरवरून पाचव्या नंबरवर, अशा सगळ्या बातम्या बदलत आहेत. हा सगळा बदलता भारत आहे, विकसित भारत आहे, विकसित महाराष्ट्र होणार. या सगळ्या विकासाच्या दिंडीत सहभागी होण्यासाठी, सामान्य माणसांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि जगाच्या स्पर्धेत टिकण्यासाठी नव्ह, जगाबरोबर पुढे जाण्यासाठी आम्हाला संधी द्या, असं आवाहन ते करतायत. खरं आहे, या निवडणुकीत खरं सांगायचं तर फारसे मुद्दे नाही आहेत, पण आहे त्या स्थितीमध्ये म्हणजे जोर देऊन मांडणी कशी करायची, गेल्या दहा वर्षातला आपला कारभार हा कसा राहिला आणि त्या कारभाराकडे बघून मतदान करा, या पद्धतीची मांडणी आणि जे लोकांना सांगायला हवेत असे मुद्दे सांगितले जातात. ज्या चुका घडलेल्या आहेत त्या मुद्द्यांना ते स्पर्शही करत नाहीत. अतिशय कल्पकतेने ते प्रचार करतात. प्रचार कसा करावा, मांडावं कसं, एक तर त्यांची भाषणाची शैली आहे ती उत्तम आहे. आत-, आजकाल इतकं घरोघरी मोदींचं आकर्षण आहे ते अजून कमी झालेलं नाही आहे. इंदिरा गांधींचं जे आकर्षण होतं त्याच्या काकणभर सरस नरेंद्र मोदी यांचं आकर्षण ग्रामीण भागात अजूनही आहे. कारण ज्या योजना लागू केल्या गेल्यात, लाभार्थी जी मंडळी आहेत त्याची संख्या अतिशय मोठी आहे आणि त्यामुळेच महायुतीची मंडळी ह्या लाभार्थीवरती भर देत आहेत आणि ह्या निवडणूक प्रचारामध्ये सगळ्या गोष्टीत पुढे जाण्यासाठी ला केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांची अंमलबजावणी करताना ज्यांनी त्या योजनांचा लाभ घेतला अशांच्या मतावरती जोर भाजपची मंडळी देत आहेत. आता माहिती नाही याचं काय, चार जूनलाच हे कळेल, पण अतिशय जोरकसपणे प्रचारामध्ये हे ठासून सांगितले एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.